I P एसमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये एकही महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलिस्ट कुणी आपला ख्रिस्ती कलेक्टर नाही किंवा I P S रँकचा कुणी आपला ख्रिस्ती अधिकारी सध्या कार्यरत नाही, किंवा किंबहुना एवढ्या काही वर्षामध्ये जो एम पी एस सी आणि यू पी एस सी देऊन जो या प्रशासकीय सेवेमध्ये आलेला आहे असा कुठला अधिकारी आम्हाला आढळून आला नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही वेगवेगळ्या शासकीय अधिकाऱ्यां शासकीय विभागांमध्ये जातो, शासकीय कार्यालयांमध्ये जातो, तर या शासकीय कार्यालयांमध्ये शासकीय अधिकारी म्हणून जे काही महत्वाची जी पदं आहेत, महत्वाची जी अधिकारी पदावर जी आहेत, त्यामध्ये देखील आमचे ख्रिस्ती अधिकारी सध्याच्या परिस्थितीमध्ये नाही. ख्रिस्ती आणि त्याच्याच तुलनेमध्ये ज्यावेळेस आम्ही ख्रिस्ती युवकांविषयी ज्यावेळेस बोलतो, तर आपले ख्रिस्ती जे विद्यार्थी सुरुवातीच्या काळामध्ये दोन प्रोफेशन जे आहे ते प्रामुख्याने होते, ते म्हणजे एक डीएडला आपले विद्यार्थी जायचे आणि दुसरं नर्सिंग. दुर्दैवाने डीएडची परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या संस्था आज आज टिकवणं हे खूप मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. आणि नर्सिंग जे काही आता मोठ्या प्रमाणामध्ये इतरही जो समाज घटक आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. ह्या दोन प्रोफेशनमध्ये ख्रिस्ती जे आहेत आपले युवक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत असेल, त्यांना लाईव्हलीहूड ऑपॉर्च्युनिटीज ज्या आहेत मिळत होत्या. आपल्या आपल्या खरं तर आपण ज्या ठिकाणी आपण आज चर्चा करत आहोत ते मराठी मिशन सारख्या आपले जे मिशनरी आहेत त्यांनी आपल्या समाजाला एक खूप मोठी देणगी दिली, म्हणजे एक शिक्षित समाज म्हणून आपला ओळखला जाऊ लागला. दुर्दैवाने एक पिढी आपली खूप चांगली घडली, त्याच्याबद्दल देवाचं आभारच आहे, परंतु त्यानंतरची पिढी मात्र शिक्षणापासून वंचित आहे. जे खऱ्या अर्थाने शिक्षण मुलांनी प्रोफेशनल शिक्षण जे घेणं गरजेचं आहे ते सध्या घेताना विद्यार्थी दिसत नाही सध्या ख्रिस्ती समाजामध्ये. एकतर आपण संख्येने अगदी एक दोन टक्क्यावर संपूर्ण जर आपण कॅल्क्युलेट केलं इतर समाजाच्या तुलनेमध्ये, त्यामध्ये देखील जी शैक्षणिक निपुणता म्हणूयात आपण, ती शैक्षणिक निपुणता जी आहे ती आपल्या ख्रिस्ती युवकांमध्ये सध्या नाही आहे. मग आपले ख्रिस्ती युवक आहेत कुठे, काय करतायत? आपण त्यांना आपल्या चर्चच्या राजकारणात ओढलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं काम इव्हन म्हणजे मी फार जबाबदारीने ही गोष्ट बोलत आहे की आपल्या ख्रिस्ती तरुणांना सगळ्यात पहिले काय करणं गरजेचं आहे, हे चर्चच्या राजकारणापासून आपण त्यांना बाजूला ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना चर्चची गोडी जी आहे ती टिकून राहील. ते धार्मिकतेचा जो अर्थ आहे, जी धार्मिकता आपण कॅरी करत आहोत, ते कसं आपण त्यांच्यासमोर मांडत आहोत, ते मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे च ख्रिस्ती तरुण सध्या चर्च पासून दुरावलेला आपल्याला पाहायला मिळण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जे आहे ते आपल्या सध्याची चर्चची जी राजकारणाची जी परिस्थिती आहे, सगळ्या चर्चेची, सगळ्या ठिकाणची, ती त्याला कारणीभूत आहे. दुसरा जे माझं ऑब्झर्वेशन आहे की जे मुलं येतात चर्चमध्ये त्यांच्यासोबत आपण काय बोलत आहोत. तरुण संघ हे चांगलं माध्यम आहे. तरुण संघाच्या माध्यमातून आपण त्यांना एकत्रित ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण कधी त्यांना त्यांच्या करिअरच्या बद्दल, त्यांनी कोणतं करिअर निवडावं आणि खऱ्या अर्थाने त्यांचं कोणत्या करिअर त्यांच्यासाठी चांगलं असू शकतं, जी करिअर एन्हान्समेंटची जी योजना म्हणूयात आपण किंवा करिअर डेव्हलपमेंटचं जे मार्गदर्शन म्हणूयात, त्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये ह्या युवकांबरोबर बोलणारं खूप कमी प्रमाण आहे. जे कॉलेज लेवलचे शिक्षण घेत आहेत, सर्व समुदायाचे जेव्हा त्यावेळेस मुलं असतात, अशा वेळेस त्यांना वैयक्तिक त्या ठिकाणी मार्गदर्शन भेटणं थोडं अवघड असतं. परंतु ज्यावेळेस हे विद्यार्थी, हे जे विद्या तरुण आहेत आपल्या चर्चेसमध्ये येत आहेत, त्यावेळेस आपण त्यांना काय देत आहोत हे मला असं वाटतं की याच्यावर खऱ्या अर्थाने विचारमंथन करणं गरजेचं आहे. तरुण संघाच्या माध्यमातून आपण त्यांना स्पिरिच्युअली ग्रो करत आहोत, धार्मिक दृष्ट्या त्यांचा विश्वास बळकट करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, ते तर गरजेचंच आहे. पण एकीकडे इतर समाजाकडे जर आपण बघितलं तर इतर समाज समाज म्हणून ज्या पद्धतीने जागृत होत आहे, समाज म्हणून ज्या आपण पद्धतीने एकत्र होत आहे आणि समाज म्हणून इतर गोष्टींकडे जो रिप्लाय करत आहे, जर आपण मुस्लिम समाजाची जर गोष्ट केली तर त्यांच्या मोठमोठ्या अकॅडमी आहेत, टार्गेट ठेवून ते काम करतात की ह्या वर्षी किमान आम्ही दहा I P S करणार म्हणजे करणारच, असं टार्गेट ठेवून ते काम करतात, जेणेकरून प्रशासनामध्ये, ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये चांगल्या पोझिशनला जर आपली माणसं असतील तर आपल्या माणसांना ते न्यायाने आणि नीतिमत्ताने वागवतील. पण जर त्या पोझिशनला जर आपली माणसं नसतील, त्या ठिकाणी जर ख्रिस्ती तरुण नसतील, ख्रिस्ती अधिकारी नसतील, तर आपण नेहमीच आपल्या त्यांच्यासमोर हात उभे करून उभे असतो दुसऱ्या लोकांकडे आणि आमच्यासाठी हे देताल का अशा स्वरूपाची मागणी आपल्याला करावी लागते. चर्च म्हणून आणि मंडळी म्हणून आणि समाज म्हणून मला असं वाटतं आपण यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. काही मला असं वाटतं की मुद्दे आपण ध्यानात घेणं गरजेचं आहे आणि खास करून जे साहित्यिक आहेत त्यांना माझी खूप नम्रतेची विनंती आहे. साहित्यिकांमध्ये आणि समाजामध्ये थोडा गॅप आम्हाला जाणवत आहे. साहित्यिक खऱ्या अर्थाने खूप मनापासून काम करतात पण समाजापर्यंत ते पोहोचत नाही. तर मला असं वाटतं की ख्रिस्ती समाज म्हणून आपण एक काही निर्णय घेणं गरजेचं आहे. ते मेंटॉरशिपचा जो एक स्ट्रॅटेजी म्हणून आपण जर काम केलं, ज्या मुलांमध्ये पोटेन्शियल आहे, जे मुलं काहीतरी भविष्यामध्ये करू शकतात, जे तरुण खऱ्या अर्थाने समाज आपल्या समाजालाही आणि देशालाही एक चांगलं नेतृत्व देऊ शकतात, असे जर तरुण आपण जर आयडेंटिफाईड केले आणि त्यांना जी आपल्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे पण खूप प्रगल्भ अशी माणसं आहेत, प्राचार्य लेवलची माणसं आहेत, आपल्याकडे डॉक्टरेट लेवलची माणसं आहेत, खूप चांगल्या प्रकारची सध्या जी माणसं ज्यांच्या अनुभवाचा उपयोग आपण ह्या तरुणांना ग्रूम करण्यासाठी करू शकतो, तर अशा जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांची आणि जी करिअरची वाटा शोधणारी जी तरुण मंडळी आहे त्यांची जर सांगड जर आपण घालू शकलो तर मला असं वाटतं ही खूप मोठी होऊ गोष्ट होऊ शकेल. आणि मेंटॉरिंग या मुलांना गरजेचं आहे. चांगले जर मेंटॉर भेटले तर निश्चित स्वरूपाने आपला जे तरुण आहे, जी देवाने आपल्याला त्यांना जबाबदारी दिलेली आहे की तरुण तरुण जो आहे तो सामर्थ्यशाली असला पाहिजे, तो कोणावर अवलंबून नसला पाहिजे. आणि आपला ख्रिस्ती तरुण जो आहे तो कुठल्याही स्वरूपामध्ये कुठेच न थांबता सातत्याने त्यांनी विकासाची वाटचाल केली पाहिजे. आणि पहिल्या तिमोथीमध्ये ज्या पद्धतीने परमेश्वरांच्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की ख्रिस्ती तरुण जो आहे त्याला कुणीही तुच्छ लेखलं नाही पाहिजे, तो सर्वात बलशाली असला पाहिजे आणि इतरांनी त्याचं अनुकरण करणं गरजेचं आहे. असे तरुण जर आपल्याला घडवायचे असतील तर मला असं वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण जे काम करणं गरजेचं आहे, तर आपल्या ज्या संस्था आहेत, ख्रिस्ती संस्था आपल्या खूप चांगल्या प्रकारे जे काम करत आहेत त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. आज खूप आपल्याकडे मायनॉरिटीच्या सीट असतात, परंतु मायनॉरिटीच्या सीट त्या ख्रिस्ती तरुणांच्या भरल्या जात नाही, म्हणून इतर मायनॉरिटीचे विद्यार्थी बोलवले जातात आणि त्या ठिकाणी ते सीट भरावे लागतात आणि ते इन्स्टिट्यूट वाचवण्याचा प्रयत्न करावा लागतो. दुर्दैवाने समाज म्हणून, ख्रिस्ती मंडळी म्हणून, चर्च म्हणून कधीच आपण या तरुणांना करिअर गायडन्स, त्यांना की तू या ठिकाणी जा, या ठिकाणी तुझं चांगलं करिअर होईल, या ठिकाणी मी बोलतो त्या ठिकाणी तुझं ऍडमिशन होईल, तू हे करिअर निवड, तुझ्यासाठी चांगलं राहील, अशा स्वरूपाचं मेंटॉरिंग जो आहे ते आपल्याकडे होत होताना दिसत नाही आहे. परिणामी आपल्या समाजाची परिस्थिती आपण सर्वजण जाणता. आपण दरवेळेस वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर या गोष्टी करतो, चर्चा करत नाही असं असं नाही, परंतु त्याच्या कृतीमध्ये मला असं वाटतं त्याचं प्रतिबिंब जे आहे ते होताना दिसत नाही आहे. मला असं वाटतं की या शोध निबंधाच्या निमित्ताने माझं तुम्हा सर्वांना जे तेच गाऱ्हाणं राहील किंवा आव्हान राहील आव्हान राहील की आपण सर्वजण एक सिनियर मंडळी म्हणून या ठिकाणी प्रण घेऊया आणि आपल्या ह्या तरुणांना योग्य दिशा दाखवण्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर निश्चित स्वरूपाने येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्या समाजामध्ये जी शैक्षणिक क्रांती मिशनरीने केली ती एक नव्याची उद्योजकतेची क्रांती, एक चांगल्या करिअरची क्रांती जी आहे ती होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये मुलांना आपण ओरिएंटेशन करू शकतो. त्या स्वरूपामध्ये जे उद्योजकता आधारित शिक्षण म्हणूयात आपण, ते उद्योजकता आधारित शिक्षण मुलांना गरजेचं आहे. चांगले जे उद्योजक जर आपले झाले तर निश्चित स्वरूपाने सगळ्या पातळीवर आपला समाज जो आहे तो वेगळ्या पद्धत उंचीवर जाऊ शकतो. मी चर्चा करताना एकदा असंच बोललो होतो की आपण एकीकडे एक समाज म्हणून ज्यावेळेस एकवटतो, समाज म्हणून आपण किती विखुरलेला आहोत, आपण पंथामध्ये, आपण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये विखुरलेला आहोत आणि तो त्या चर्चचा आहे, तो त्या ठिकाणचा आहे, मग माझी जबाबदारी संपली असं न करता तर मला असं वाटतं की त्या मुलांना तुमच्याकडून खूप, आणि मी देखील त्या तारुण्य अवस्थेमधून गेलेलो आहे, अजूनही स्वतःला तरुण म्हणत आहे, तर तारुण्याची जी खरं तर तुमच्याकडून खूप शिकत असतात मुलं, तर तुम्ही जर असे भेदभाव आणि पंथ असं पाळत असाल तर हे मुलं काय घेणार आहे आणि कशी त्यांना चर्चेची गोडी लागेल आणि ते पुढे विश्वासात अधिक प्रगल्भ होतील. तर मला असं वाटतं की आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की या मुलांना आपण नव्याने त्यांना उभारी देऊया, त्यांचे करिअर सावरूया आणि एक समाज म्हणून आपण या तरुणांना विकासाच्या मुख्य दिशेमध्ये, कारण की काही मुलं जे आहेत आता नोकऱ्या चांगल्या मुलांना नाही, काही काही परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. एक तर एक पोरांचं टार्गेट आहे की नर्स बायको करायची आणि ती घर चालवत मी पोरांना शाळेत सोडवायचं, अशा स्वरूपाचा एक चांगला अजेंडा काही काही तरुणांना स्वीकारावा लागतो. तर मला असं वाटतं की त्याच्यातून आपण बाहेर काढणं गरजेचं आहे. काही काही तरुण तर अक्षरशः आईबापाच्या पेन्शनवर जगत आहे, तर ही चांगली गोष्ट नाही, ही शर्मेची बाब आहे. तर मला असं वाटतं की ह्या तरुणांच्या बाबतीमध्ये, कारण की त्यांना असं का परिस्थिती आली की जशी त्यांना विचार करण्याची गरज आहे तसं समाज म्हणून आपणही विचार करण्याची गरज आहे की आपल्या तरुणांना एक लेगसी, जी लेगसी आपल्याला चांगली भेटलेली आहे, आपण आता मात्र आपल्या तरुणांना काय देत आहोत, काय आपण दिलं आहे, नव्या पिढीसाठी आपण काय ठेवलं आहे, ही मला असं वाटतं की आपण विचार करण्याची गोष्ट आहे. आणि हे सभागृह सोडण्यापूर्वी मला असं वाटतं की आपण सर्वांनी संकल्प करावा की निश्चित स्वरूपाने येणाऱ्या दिवसांमध्ये किमान एक तरी तरुण माझ्या संपर्कातला, माझ्या घरातला तर प्रत्येकजण विचार करतो, पण किमान माझ्या संपर्कामधला मी एक तरी तरुण तरुण असा निवडेल की तो ज्या क्षेत्रामध्ये त्याची इच्छा आहे, ज्या क्षेत्रामध्ये त्याची आकांक्षा आहे, त्या क्षेत्रातला तो मास्टर बनेल, त्याचं सर्वजण नाव घेईल, अशा स्वरूपाचं मेंटॉरिंग जे आहे ते मी त्याला करेल आणि सगळ्या अख्ख्या समाजाला, इतर समाजाला देखील त्याची प्रेरणा मिळेल किंवा त्याचं आपण म्हणूया की कौतुक होईल. अशा स्वरूपाची तरुण पिढी मी घडवण्यासाठी माझं छोटंसं योगदान देईल. आज एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार.